Pralhadrao Kure, राहणार खुजडा, तालुका पूर्णाच की तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. जीवई आणि नेमाच्या नेमाला पंचवटीच्या रामाला आणि नेमाच्या नेमाला एवढा माझा नमस्कार, एवढा माझा नमस्कार पंचवटीच्या रामाला. पंढरी नाही राहिली ध्यानात, आणखीन जायाचं मनात, सावळ्या ग विठ्ठलाला आणखीन जायाचं मनात. पंढरी पंढरी मला लागली घोकणी, मला लागली घोकणी, टाळ वाजले सोपनी, सावळ्या ग विठ्ठलाचे टाळ वाजले सोपनी. कशी दिष्ट झाली पानवंतीच्या बायाची, वाट शाळेला जायाची, नेनत्या घरा गुबाची, वाट शाळेला जायाची. पिकल जन बोलत येशीतन, जन बोलत येशीत, नंदी बुजाले राशीतन, बाळामया अंजनाचे नंदी बुजाले राशीतन. गण संपता लोळती ग सांदी कोंदी, पुत्र झाला पहिल्या तोंडी, बाळामया अंजनाला पुत्र झाला पहिल्या तोंडी. ग सोपतीनी जना लोकाला जाहीर, जना लोकाला जाहीर, बोलवाड्याच्या बाहेर, गुजारी बोलवाड्याच्या बाहेर.
आपुनी ग स्वपतीनी जना लोकाला दाटन, जना लोकाला दाटन, बोलू नदीच्या वाटन. एका शिनाच्या गुजरी बोलू नदीच्या वाटन.
पुरात.